Gurukul स्कूलमध्ये क्रीडा बक्षीस वितरण संपन्न. दिग्रस तालुक्यातील Gurukul English medium school CBSE येथे आंतरशालेय क्रीडा स्पर्धेत विजयी झालेल्या खेळाडूंना मेडल व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सांघिक खेळातील विजयी संघांना मेगा स्पोर्ट्स 2023 व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले आहे. बक्षीस वितरण समारंभ 3 दिवस आयोजित करण्यात आला होता. दिनांक 23, 24, 25 एप्रिल रोजी बक्षीस वितरण करण्यात आले. बक्षीस वितरण समारंभाला पहिल्या दिवशी धनुर्विद्या प्रशिक्षक सुरेंद्र राठोड यांच्या हस्ते वर्ग पहिली ते तिसरीच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व मेडल देण्यात आले. दिनांक 24 एप्रिलला वेटलिफ्टिंग राष्ट्रीय खेळाडू फैजान शेख यांच्या हस्ते वर्ग चौथी ते सहावीच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व मेडल देण्यात आले. तर शेवटच्या दिवशी आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू प्यारेलाल पवार व राष्ट्रीय कबड्डीपटू श्रीचंद राठोड यांच्या हस्ते वर्ग सातवी ते नववीच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व मेडल देण्यात आले. आंतरशालेय स्पर्धेत उत्कृष्ट खेळाडू सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले आहे. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका शेख आबेदा बेगम, उपमुख्याध्यापक शरीफ शेख, पर्यवेक्षक, क्रीडा शिक्षक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.